नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत स्वाती सूरज निकाळजे हे कुटुंब आहे, या ताई आहेत. त्यांना एक 2.5 वर्षानंतर नॅचरल प्रेग्नन्सीद्वारे आणि नॉर्मल डिलिव्हरीद्वारे त्यांना पुत्ररत्न प्राप्त झालेला आहे. हा जो त्यांचा प्रवास होता हा कसा झाला आपण त्यांच्या शब्दात जाणून घेऊया. दादा, आपलं नाव पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव सूरज सुखदेव निकाळजे. मी राहणार प्रथमेश नगर, नियर जालना. मी आधी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट म्हणजे तपासणी करत होतो, तर मला व्यवस्थित सल्ला वगैरे नाही मिळाला आणि ते म्हणजे तिथं सल्ला नाही मिळाला म्हणून आणखीन दुसरे एक दोन हॉस्पिटल मी फिरलो, तर मला पूर्ण माहिती मिळाली नाही. तर मग एक ओळखीचेच होते माझे, त्यांनी मला हॉस्पिटलचं नाव सांगितलं आणि शिंदे सरांबद्दल माहिती दिली की तुम्ही एकदा त्यांना भेटून घ्या. तर मी फक्त भेटीस आलो होतो. तर भेटीमध्ये त्यांनी मला पूर्ण माहिती दिली, चांगली माहिती दिली आणि पूर्ण कल्पना दिली की तुमचं नॅचरल आणि म्हणजे नॉर्मलच होणार.
नॉर्मल, बरोबर.
म्हणून मी त्यांच्या सल्ल्याच्या हिशोबाने आलो आणि पुढची ट्रीटमेंट त्यांच्याकडे घेतली आणि नॉर्मल झालंय.
आणि नॉर्मल झालं, कसं वाटतं पूर्ण?
त्यांनी सांगितल्याप्रमाणे म्हणजे त्यांनी जसं मला मार्गदर्शन दिलं होतं तसं सेम तसं झालं आणि त्यांनी सांगितलं, हा, त्यांनी जी हे केली ते मला ते कल्पना म्हणजे पूर्ण झालं.
खूप मोठा आनंद झाला. आणि तुम्ही ज्या आशेने आला होता ती आशा तुमची पूर्ण झाली
मी ज्या आशेने आलो होतो ते सगळं पूर्ण झालेलं आहे
आणि तुम्हाला खूप आनंद झाला. तुम्ही आता पुत्ररत्न,
आणि मला त्यामुळे खूप आनंद झालेला आहे.
बरोबर. ताईला विचारतो.
नाही बोलत तर नाही.
नाही ताई, कसं वाटतं? ताई, कसं वाटतंय पुत्ररत्न प्राप्त झाला तुम्हाला आणि डिलिव्हरी नॉर्मल झाली?
खूप छान वाटते. डिलिव्हरी पण नॉर्मल झाली माझी. मला भीती होती सीझर होईल म्हणून, पण तसं काही झालं नाही.
बरोबर आहे.
सरांच्या हिशोबानं सगळं चांगलं झालं.
खूप आनंद झाला नॉर्मल झाली.
खूप आनंद झाला, नॉर्मल झाला.
शेवटी सरांच्या पूर्ण हॉस्पिटल सरांची ट्रीटमेंट कशी वाटली?
पूर्ण हॉस्पिटलची सर्व्हिस खूप छान होती आणि सरांची ट्रीटमेंट पण खूप छान होती. त्यामध्ये मुंडे मॅडमना पण खूप चांगला सल्ला दिला होता, माहिती दिली. त्यामुळे सर्व हॉस्पिटल कर्मचारी आणि इथले डॉक्टर वगैरे सर्वांचे
खूप आभार.
खूप आभार मानतो मी. धन्यवाद.
ठीक आहे. शेवटी मित्रांनो, मी आणि मी परिवाराच्या या कुटुंबाला खूप शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे आभार करतो. धन्यवाद.